मला शिकवण्यात आलेलं आहे की आपण माकडापासून आलो वगैरे, है ना, डार्विन थेरी. पण तुम्ही तुम्हाला माहीत असेल, लहानपणापासून आपणाला आपल्या पूर्वजांनी वगैरे कधीच सांगितलं नाही की बाबा आपण माकडापासून आलेलो आहे. जे आजकाल जन्मले त्यांनी उठून सांगितलं की आपण माकडापासून आलेलो आहे आणि अश्मयुगीन माणूस होता, हा माणूस होता, त्या माणसापासून आपण आलेलो आहोत. तसं काहीच नाही आहे. आपण ब्रह्माजीपासून आलेलो आहोत. ब्रह्माजीचे पुत्र मनु, मनूपासून आपण खाली आलेलो आहोत आणि त्याची पूर्ण सायकल भागवतामध्ये दिलेली आहे. पण काही लोकांनी स्वतःला सायंटिस्ट मानून नास्तिकवादांचा प्रचार करण्यासाठी की देव नाही हा प्रचार करण्यासाठी त्यांनी ते सांगितलेलं आहे आणि आपण त्यांचं ऐकतोय आणि आणि त्यांची जरी थिअरी आपण ऐकली तर त्याचा काहीच फायदा नाही आहे आणि असं कुठं घडलेलं पण नाही आहे आणि त्याचा फायदा पण नाही आहे. पण आपण आपले शास्त्र न वाचल्यामुळे आपणाला ते आपल्या डोक्यात बसलेलं आहे की अरे हां, अश्मयुगीन माणूस होता आणि आपण त्यांच्यापासून आलो होतो वगैरे. तर हा सगळा पूर्ण चुकीचा सिद्धांत आहे. आपण ब्रह्माजीचे आहोत, आपण मनूचे आहोत. मनूचे आहोत म्हणून तर आपलं नाव मनुष्य असं आहे, है ना. माकडाचे असलं तर वेगळं असलं तर ठीक आहे, समजा आपण मान्य केलं आपण माकडाच्यापासून आलेलो वगैरे, मग माकड कुठून आला वगैरे, मग ते म्हणते आपण आमिबापासून आलो. आमिबापासून नाही आहे, आपण विठोबापासून आहे ना, विष्णूपासून ब्रह्माजी येतात, ब्रह्माजीपासून पुढे हे क्रिएशन होतं आणि आपण ब्रह्माजी आपले सगळ्यांचे मुख्य आहेत आणि सगळ्यां ब्रह्माजीचे पण मुख्य आहेत भगवान विष्णू. तर आपण भगवंतापासून खाली आलेलो आहोत आणि हे क्रिएशन. आणि हे विशेष पॉईंट म्हणजे ती लोकं जेव्हा थेरी सांगतात त्यांची, तर ते म्हणतात असं त्यांना वाटतंय, है ना. त्यांना ते म्हणतात की हे आमचं आमचं म्हणणं आहे, आम्हाला असं वाटतंय. हे म्हणत नाहीत की असंच आहे. पण आपलं शास्त्र घ्या, कुठले भागवतम, भगवद्गीता, कुठलेही शास्त्र तुम्ही घ्या, शास्त्रामध्ये असं कधीच म्हणलेलं नाही आहे ना की जसं भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुव जन्म मृतस्य च, मतलब म्हणजे ज्याचा जन्म होतो त्याला मृत्यू होणारच आहे, है ना. तिथे असं म्हणलं नाही की कदाचित होऊ शकेल मृत्यू, आहे ना, कदाचित असा असेल तसा असेल, असं असं असेल तसंच असेल, असलं कुठेच भाषा बोलण्यात आलेली नाही आहे. शास्त्रामध्ये जे बोलेल ते ठामपणे बोललेलं आहे की बाबा असंच आहे. आणि त्याचं वाक्य आजही कोणी मायकालाल जन्मलेलं नाही आहे की जो शास्त्राला खोडून काढेल की बाबा हे शास्त्राचं चुकीचं आहे. तर आपले शास्त्र हे आपल्याला सत्य सांगतायत. आपल्या शास्त्राच्या आधारावर तुम्ही जगा, आपलं जीवन खूप सुंदर आणि जीवनाच्या पलीकडचं पण जीवन आपल्याला त्याची सुद्धा माहिती मिळेल. नाहीतर मग आपण इथेच बोर होऊन ह्या जगामध्ये असेच रडत पडत झडपडत मरणार आहे की नाही. तर आपल्या शास्त्राचा सपोर्ट घ्या आणि आपण कोण आहोत, कुणाच्या आहोत हे मूळ जाणून घ्या. हरे कृष्ण.